नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पटोले, पवार आणि ठाकरे केली टोलेबाजी. विधानसभा निवडणुकीतील मोठ्या यशानंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलंय. निर्विवाद बहुमत मिळाल्यानंतर महायुतीच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी नुकतीच शपथ घेतली. यानंतर आता राज्यात विशेष अधिवेशन सुरू आहे. अशातच आज विधानसभा अध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. दरम्यान सुरू असलेल्या अधिवेशनात राहुल नार्वेकर यांच्या अभिनंदनाच्या प्रस्तावादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राहुल नार्वेकर यांचं कौतुक करताना देवेंद्र फडणवीस यांना देखील कोपरखळी मारली. इतकंच नाही तर नाना पटोले, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर भाष्य करत एकनाथ शिंदेंनी जोरदार टोलेबाजी केल्याचं पाहायला मिळालं.
कामगार, महिला भगिनी या सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी नक्की होईल. आणि मी हेही म्हणेन, तुम्ही म्हणजे जास्ती अतिशयोक्ती नाही, परंतु तुम्ही या सभागृहाचा कोहिनूर आहात. आणि म्हणून मी, अरे झाकलं नाही, वरती बसलेले आहेत आणि चमक थांबणार नाही.
झाकलं तरी चमक थांबत नाही.
आणि म्हणून हा लौकिक कायम राहील, अशा प्रकारचं तुमच्याकडून काम होत राहील. आणि मी एवढंच सांगतो की कोणी असो, सत्ताधीश असो वा विरोधी पक्ष, योग्य न्याय देतील विधानसभा अध्यक्ष. आणि म्हणून नानाजी, तुमचं पण ऐकू आम्ही, तुमचं पण ऐकू, पण तुम्हाला ऐकण्याची सवय ठेवा. ते ते
तुम्ही योग तुम्ही योग्य वेळी योग्य लोकांचं ऐकत नाही म्हणून अशी परिस्थिती झाली.
हा, अशी परिस्थिती झाली. म्हणून मी पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.